नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. ठाकरे गटाने त्यांच्या मुखपत्रातून नरेंद्र मोदीवर आणि भाजपावर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. उद्धव ठाकरे म्हणतात, मोदींसारख्या लोकांशी मैत्री ठेवण्यापेक्षा शत्रुत्व केले ते फायद्याचे ठरते. त्यांची भूमिका स्पष्ट आहे की मोदी आणि त्यांच्या पक्ष संकटात साथ देणाऱ्या मित्रांना संपवून टाकतो. या आरोपाने राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. ठाकरे गटाने लोकसभा निवडणुकांच्या निकालांचा उल्लेख करताना असं म्हटलंय की नरेंद्र मोदी आणि भाजपचा पचका झालेला आहे. जनतेने त्यांना सत्तेवरून खाली खेचले. निवडणुकीत मिळालेल्या मतांचा भाजपच्या स्थितीत मोठा फरक पडला आहे आणि हे ठाकरे गटाने ठळकपणे दाखवून दिले. उद्धव ठाकरे यांनी पुढे असंही म्हटलं की जनतेने सभ्यता आणि संस्कृतीचं दर्शन घडवलेलं आहे. म्हणजेच जनतेने दिलेल्या निकालांमुळे भाजपच्या अरेरावीला उत्तर दिलेलं आहे. ठाकरे गटाने स्पष्टपणे म्हटलंय की भाजप हा मिठाला आणि शब्दाला जागणारा पक्ष नाही. त्यांच्या मते पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील या बाबतीत प्रख्यात आहे. ठाकरे गटाचे हे विधान आहे की मोदी यांचे भारतीय सभ्यता आणि संस्कृतीशी कोणतंही नातं नाही. चंद्रबाबू नायडू यांनाही हे माहिती आहे आणि त्यांनीही अनेक राजकीय उन्हाळे पावसाळे पाहिलेले आहे. त्यामुळे भारतीय सभ्यता आणि लोकशाहीला इजा पोचेल असे कृत्य ते करणार नाही, असे ठाकरे गटाचे मत. आता ठाकरे गटाचे असंही म्हणणं आहे की मोदी यांना तिसऱ्यांदा शपथ घ्यायची आहे म्हणून ते नितीश कुमार आणि चंद्राबाबूंचा वापर करतात. परंतु ही तिसरी कसम म्हणजे भाजपच्या अंकाचा चौथा अंक ठरेल. देश पडद्यामागची नवी पटकथा घडताना पाहत आहे, असे ठाकरे गटाने म्हटलेले. तर कालच्या निकालांनी मोदी सरकार, मोदी की गॅरंटी, मोदी है तो मुमकिन है, मोदी तो भगवान है अशा फेकू कल्पनांना केराची टोपली दाखवलेली. ठाकरे गटाने स्पष्टपणे सांगितलं की मोदी यांनी सरकार बनवलेच तर त्याचे चित्र हे एका व्यंगचित्रासारखं असेल. संपूर्ण शरीरभर फ्रॅक्चर व प्लास्टर लपेटलेले मोदी हे नितीश कुमार व चंद्रबाबू नायडू यांच्या कुबड्या घेऊन चालत आहेत असं ठाकरे गटाने हेही म्हटलं आहे की त्यांना कुबड्यांच्या आधारे मोदींना सरकार चालवावे लागेल. मात्र या कुबड्याही अखेरपर्यंत साथ देतील काय याची गॅरंटी नाही. मोदींच्या भाजपाला 240 जागा मिळाल्याने सांगितले जाते, पण त्यामुळे सरकारची स्थिरता अनिश्चित राहील. या वक्तव्यातून ठाकरे गटाने स्पष्ट केले आहे की भाजपच्या नेतृत्वाखालील सरकारची स्थिती खूपच कमजोर आहे. ठाकरे गटाकडून आंध्र प्रदेशातील प्रमुख नेते चंद्राबाबू नायडू यांना एक महत्त्वपूर्ण सल्ला देण्यात आला आहे. ठाकरे गटाने आपल्या वक्तव्यात म्हटले की चंद्राबाबू नायडू यांनी अत्यंत सावध राहायला पाहिजे. बाबूंचे बोट धरून भाजप आंध्रात घुसला आहे. बाबूंना संपवायचा तो प्लॅन त्यांच्या डोक्यात घोळतच असेल. ठाकरे गटाने ओडिशाच्या नवीन पटनायक यांचे उदाहरण दिले. त्यांनी सांगितले की पटनायक यांच्या बीजू जनता दलाने 10 वर्षे दिल्लीत मोदी सरकारला बिनशर्त पाठिंबा दिला होता, परंतु 10 वर्षानंतर भाजपने ओडिशातून पटनायक आणि त्यांच्या पक्षाला संपवून टाकलं. पटनायक आता राजकीय वनवासात गेलेले आहेत. ठाकरे गटाने आपल्या वक्तव्यात भाजपच्या कार्यप्रणालीवर गंभीर आरोप केले. ते म्हणतात की देशभरात भाजपने हेच केलेले आहे. भाजप हा मिठाला आणि शब्दाला जागणारा पक्ष नाही आणि मोदी या बाबतीत विशेष प्रख्यात आहे. हा सल्ला चंद्राबाबू नायडू हे किती गंभीरतेने घेतात आणि घेतला आणि पुढे काय होईल हे पाहणे महत्वाचे ठरेल. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.